भारतीय जनता पार्टी प्रदेशाध्यक्ष raosaheb danve यांनी सोलापुरात अजब वक्तव्य केले. पाकिस्ताननं भारतातील 40 अतिरेकी मारल्यानं देशात प्रचंड रोष निर्माण झाल्याचं दानवे म्हणाले. यामुळे दानवेंवर जोरदार टीका सुरू झाली आहे.
आपण बघितलं असेल की पाकिस्तानने आपल्या देशातले 40 अतिरेकी मारले आणि देशामध्ये प्रचंड रोष निर्माण झाला.
काँग्रेसचे उमेदवार sushilkumar shinde यांनी पदयात्रेद्वारे शक्तीप्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला. वंचित बहुजन आघाडीचे नेते prakash ambedkar यांनी लक्षवेधी रोडद्वारे उमेदवारी अर्ज दाखल केला. दोन मंत्र्यांनी एकत्र येऊन भाजपकडून jai siddheshwar shivacharya महास्वामी यांचा अर्ज दाखल केला. सोलापुरातील लष्करजवळील बेडर पुलावर लोधी बांधवांनी अनोख्या पद्धतीनं रंगपंचमी साजरी केली. सुमारे 15 ते 20 बैलगाड्यातून रंगांची मुक्तपणे उधळण करत देहभान हरपून रंगांच्या पिचकाऱ्या मारल्या. Solapur लोकसभा मतदारसंघातून आजवर 10 जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. उद्या म्हणजेच 26 मार्च रोजी उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे. काँग्रेसचे sushilkumar shinde, भाजपाचे jai siddheshwar shivacharya, वंचित बहुजन आघाडीचे prakash ambedkar या मुख्य उमेदवारांसह दगडू घोडके, व्यंकटेश्वर महास्वामी, दगडू घोडके, विक्रम कसबे, अशोक उघडे, भारत गडहिरे, प्रमोद गायकवाड, सिद्धराम विष्णू या 10 जणांनी अर्ज भरले आहेत. पंढरीत विठ्ठल रुक्मिणी मंदिरात उत्साही वातावरणात रंगपंचमी साजरी करण्यात आली आहे. विठुरायाचे आणि रखुमाईचे रूप रंगात न्हावून निघाल्यानंतर अधिकच लोभस दिसत होते. लोकसभा निवडणुकीत मागासवर्गीय उमेदवारांना अर्जासोबत 12,500 रुपयांची कॅश भरावी लागते. सोलापुरातील अशोक उघडे या उमेदवारानं ही रक्कम चक्क 5 आणि 10 रुपयांची नाणी देऊन निवडणूक आयोगाला कामाला लावले. सोलापुरात दिवसभर प्रचंड तापमान होते. सायंकाळी मात्र ढगाळ वातावरण निर्माण झाल्यानं पावसाचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. मिरज आणि गुलबर्गा येथे मंगळवारी अवकाळी पाऊस झाला. दिवसभर आग ओकणारा सूर्य सायंकाळी मात्र शीतल दिसत होता. सातारा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रणजितसिंग निंबाळकर यांनी सोमवारी सायंकाळी भाजपामध्ये प्रवेश केला. यावेळी सहकार मंत्री सुभाष देशमुख, आमदार प्रशांत परिचारक, भाजपाचे जिल्हाध्यक्ष शहाजी पवार उपस्थित होते. निंबाळकर यांना माढ्याची उमेदवारी मिळण्याची चिन्हे आहेत. KantilalaBhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. 2 BHK, 1 BHK, 3 BHK flat भाड्याने उपलब्ध आहेत. 7/12 उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील.
शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी 8805314991 आणि 9960833767. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur.
Yes news Marathi आता मोबाईल ॲपवर. news वेब पोर्टल, YouTube, फेसबुकच्या सर्व बातम्या एकाच ठिकाणी. 71,000हून अधिक सबस्क्रायबर्स, 1 कोटी 45 लाखांवर हिट्स असणारे येस न्यूज मराठीचे मोबाईल ॲप आजच प्ले स्टोअरमधून डाउनलोड करा.